नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट. 2025च्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात येणार आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय बजेटमध्ये किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाखापर्यंत करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी मोठी आर्थिक मदत होणार आहे. याबाबत आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. 1998 साली सुरू झालेली किसान क्रेडिट कार्ड योजना आजही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरत आहे. या योजनेत अल्पकालीन कर्जावर 9% व्याजदर आकारले जाते, परंतु सरकार 2% व्याजाची सवलत देते. वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलत दिली जाते, म्हणजेच फक्त 4% दराने कर्ज मिळते. दिल्लीच्या सीमावरून सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनामुळे सरकारकडे कृषी क्षेत्रात सुधारणा करण्याचा दबाव आहे. त्यामुळे कर्ज मर्यादा वाढवण्याची शक्यता आहे. 30 जून 2023पर्यंत 7 कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी कर्ज घेतले. याची रक्कम 8 लाख कोटीहून अधिक होत आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शेतीसाठी फायदा होऊ शकतो का, नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब. खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा, जेणेकरून ताजे अपडेट तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद.